New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील सर्वपक्षीय आणि ज्यांना पाण्याच्या तीव्रता गेल्या पाच वर्षामध्ये लागत आहे ती सर्व आज सर्व या महाविकास आघाडीचे नेते मंडळी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, इथे इचलकरंजी शहरामध्ये जे नागरिक राहणार आहेत
त्या सगळ्यांच्या वतीनं
या पाच वर्षामध्ये इचलकरंजी शहरामध्ये जे काही राजकारण दोन हजार एकोणीसला झालं, जे काही दोन हजार चौदा पासून या इचलकरंजी शहरामध्ये पाण्याच्या प्रश्नावर राजकारण चालू आहे. मागच्या दसऱ्यामध्ये जे ज्यांच्या समोर आपण पाठीमागे ज्यांचा बंगला आहे ते प्रकाश आवाडे साहेब दोन ऑक्टोबर ते तीन ऑक्टोबरच्या दरम्यान दसऱ्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी या इचलकरंजी शहराला एक दिवस आड पाणी देणार. आज या निमित्तानं सर्व माता भगिनींना मी विचारतो की आज तुम्हाला या आवाडेने घोषणा केल्याप्रमाणे एक दिवस आड पाणी येत आहे काय? या नालायक आमदाराचं करायचं काय? या मस्तवाल आमदाराला की जे पैशाच्या जीवावर या इचलकरंजी शहराचं राजकारण करण्याचा प्रयत्न होणार आहे. आज आपण स्वतः न राहता एका पेपरला सकाळी मी भाऊ वाचलं तुम्ही भाऊ की मी मोकळा आहे आणि विरोधकांना मी घुसखोरा करणार आहे, तुझ्या तमाशात नाही तू वर का? आमदार असून पाणी मागत असताना त्या इचलकरंजी शहराच्या घुसखोरा करतो मस्तवाल. या निवडणुकीमध्ये ही सर्वसामान्य जनता या धडा शिकवल्याच्या प्रत्येक वेळेला सांगायचं मी शहराला पाणी मीच देणार. पाणी आलंय चार महिन्यामध्ये पाण्याच्या संदर्भात एकदा तरी यांनी मिटिंग लावली कुठं? मग सांगा मला, मी मागच्या वेळेला एक भाषण केलं होतं की आमदार साहेब तुम्हाला एक वर्षाची मुदत आहे, एक वर्षामध्ये पाणी यायला चार ते पाच वर्ष लागणार आहे, आम्हाला मान्य आहे. पण मी त्यांना आवाहन केलं होतं की मागच्या दसऱ्याच्या वेळेला तुम्ही सांगितलं होता की मी पाणी देणार. मी त्यांना फक्त सांगितलं होतं मागच्या ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला तुम्ही विधानसभेचा फॉर्म भरायला जाणार आहे त्यावेळेला फक्त पाण्याच्या कामाचं त्या ठिकाणी सुरुवात करा. इचलकरंजी जनतेला समजतंय की पाच वर्ष चार वर्ष योजना पूर्ण व्हायला लागणार आहे. या वर्षभरामध्ये सुळकुड रेल्वेचं काही काम दिसतंय का जनतेला? तुम्हाला काय दिसलंय काय? मग ह्या आमदाराला आणि आता काल भाजपमध्ये पिता पुत्र आमचे इंद्रभाऊ शेळके सांगतात की पिता पुत्राला सोडायचं नाही. हे त्यांनी पंच्याऐंशी मध्ये सांगत होते, त्यावेळेला दादा आणि अण्णा होते. आता अण्णा आणि पण बाबा आलेत म्हणून. गेली चाळीस वर्ष या इचलकरंजी शहरामध्ये मी ज्या वेळेला दहा वर्षाचा होतो, एकोणीसशे अठ्याहत्तर साली कल्लाप्पाण्णा बाबुरावजी आवाडे यांनी फॉर्म भरला. आज दोन हजार चोवीस साल आलं तरी आवाड्यांचं बॅलेट पेपरवर नाव आहे, पण गावाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न काय झालाय काय? मागच्या वेळेला मी अनेकदा सर्वांची माफी मागतो. या ठिकाणी होगाडे साहेब आहेत, कारंडे साहेब आहेत, आम्ही सर्वांनी तो मस्तवार आमदार होता म्हणून ह्या माणसाला निवडून द्यायचा प्रयत्न केला, त्यामुळे तुम्हाला सर्वांची माफी मागतो. आता ह्या मस्तवारला आपण पाडायचा पाडायचा का नाही? अजून मी आवाहन करतो, आवाडे साहेब भाजपमध्ये तुम्ही गेलाय, अमित शहा नरेंद्र मोदी तुमच्या पाठीशी आहेत, अजून वेळ आहे, अजून सुद्धा कामाची सुरुवात करा. या इतर जनतेमध्ये तुम्हाला डोक्यावर घेतील, घेणार आहे का नाही आपण? तुम्ही जर पाण्याची सुरुवात केली तर ते डोक्यावर घ्यायचं का नाही आपण? पण ते लोक करायला त्याला आपण अजून वेळ दिला नाही, केलं तर काय करायचं? डोक्यावर तर काय करायचं? पायाखाली घ्यायचं का नाही? या निमित्ताने या निमित्ताने एक निर्धार करूया. अजून तुम्हाला वेळ आहे. जर आपण या पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी कामाची सुरुवात केला नाही तर या जनतेला मी आवाहन करतो, कोणत्याही लोभाला, कोणत्याही या पैशाच्या आमिषाला बळी न घालता येत्या निवडणुकीमध्ये पायाखाली घेतल्याशिवाय जनता थांबणार नाही. त्यांना ऐकू गेलं पाहिजे, मी त्यांचा शेजारी आहे, त्यांना ऐकू गेलं पाहिजे. या निमित्तानं सर्व जनतेला आवाहन करतो, होगाडे साहेब होगाडे साहेबांनी ज्याप्रमाणे कार्यक्रम दिला, उद्यापासून नागरी मंचाच्या वतीने जे उपोषण आहे त्या उपोषणाला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर दोन तारखेपर्यंत जे चक्री उपोषण राहणार आहे त्यासाठी सर्वसामान्य नागरिक, आम्ही जरी नेते मंडळी असलो, नेते मंडळीचं काम असतंय नागरिकांना जागरूक करायचं, पण या प्रत्येक जनतेला वाटलं पाहिजे की आपल्या गावाला पाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो की आपण चार पाच दिवसामध्ये उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी जे उपोषण चालणार आहे त्या उपोषणाला सर्वांनी उपस्थित राहावं, एवढं त्या निमित्तानं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.